हां दहा रुपये द्या बरं. खरं आहे खा माझ्या जीवावर आईश कर.
कुरमुरे.
हां हां दहा रुपये द्या.
उधार आहे.
हा घे.
हो उधार दे दे उधार उधार दे दे.
ए माझी जीवावर आईश कर धर. उदाहरण आहे माझ्या जीवावर आईश कर ना.
मी कसं देतो उधार गिरायकाला?
ते तुझं वेगळं आहे त्यांचं वेगळं आहे. कर आईश माझ्या जीवावर. खा.
दहा रुपये शेंगदाणे आईस कर.
अरे मन मोठ लागतं मन मोठं.
दहा रुपयाचे शेंगदाणे आईस कर.
किती मोठं मन मोठं केलंय मी
मी मागूस तर दोन हजार दे तर दोन हजार देतो हजार देतो ते नाही.
अरे पण मी दिले ना तुला तू म्हणला ना मला शेंगदाणे खाऊ घाल खाऊ घात नाही शेंगदाणे.
तुझं मन मोठं.
असं मन मोठं करावं लागतं. तुम्हाला खायचे का?
दहा रुपयाचे घेतले नाही तर काय
किती काय घेता का लाख रुपयाचे? घेता लाख रुपयाचे?
हा
दहा रुपये शेंगदाणे माझं मन मोठं केलं.
का तुमचा का चहाचा कप आहे का मला?
बघा.
तुला काय संबंध आहे चहा पाजायचा?
मग?
गाव खाल्लंच ना आमचं.
ह्याचे दात जिल्हेत मला चहा पिऊ पिऊ.
हम्म. पंधरा दिवसाला एकदा गाठ
बरं घे ना पाच पन्नास रुपयाचे घे ना तिघ जण खाऊ.
तुम्हीच घ्या ना शेंगदाणे.
हम्म
पंधरा दिवसाला एकदा गाठ पडते ते मलाच टाकीतो
पंचायत समिती मेंबर की तुम्ही घ्या.
पंचायत समिती मेंबर
माझं मतदान तुम्हालाच आहे ना ह्या बारी
लिहून घेतो का पंचायत समिती.
पंचायत समिती मेंबरला खर्च करून देऊ नसतो.
बरं माझं मतदान तुम्हाला माझं मतदान तुम्हालाच ह्या बारी घ्या.
फुकट काम करीत असतो म्हणजे होय. हम्म मग
मतदाना टायमाला बघू आपण
अय बाळ्या ह्यांना मतदान करायचं ना आपल्याला
मतदान नको करू बाबा.
हो, द्या लग्नाच्या नावा दहा रुपये शेंगदाणे
बघा
हां
लग्नाच्या नावा दहाचे शेंगदाणे द्या दहा
हम्म.
आला होय हे आला पीठ मागे.
रुपये काय अर्धा पीठ मागे बघ तुला हे?
हे होतं नुसतं कु- असं फक्त हे बघत असता कुठं काय आहे का कुठं काय आहे का.
फक्त
अरे दहा रुपये नाही दान धर्म का
अरे ते त्या दिवशी जेव्हा गेला कुणाच्या घरी तिथं अं, दिवस होता दिवस आणि म्हणतोय मी नवरी कोण आहे.
कोणाची
दहाव्याला जेवाय दहाव्याला जेवाय गेलाय
नवरीकडेच होतो ना आपण कुठे नवरीकडेच होतो
हा त्याने सांगितलं ना तू तू नाही घालला लग्नाचा ह्यो ह्यो काय म्हणला तिथं जे- तिथं इथं जेवायचा आता मला काय काय ते म्हणले जेवायला का आला का म्हणले
आणि मग आणि मग काय म्हणतोय दहाव्याचं जेवण आहे आणि म्हणतोय मी नवरी साईडनी. इतकं हे आहे. कुठं काय खावा कुठं काय खावा ते
चल
हो
तर ते कळत का ह्याला?
चल चल
ते काय म्हणले काय ते कोणा कोणाला म्हणलं मी नवरी कोण आलोय मला काय
हम्म
आणि जे आणि जेवण दहाव्याचं आहे.
दहाव्याचं जेवण काय जेवण इथं काय माहिती ही घे कल्याणी, ही
जेव्हा म्हणलं तिथं जेवायचा मग बरोबर आहे ना त्याचं.
अरे मी काय म्हणेन
लग्नाचं जेवण आहे, लग्न हे हिला बी दे हिला काय तुला काय घ्यायचंय तुला काय घ्यायचंय
हा मग
काय पटत आहे आणि काय पैसे नाही आपल्याकडे.
लग्नाचा खर्च आहे की लग्नाचा खर्च आहे. घे घे लग्नाचा खर्च आहे. देऊ देऊ
आपल्याकडे पैसे नाही बाबा.
तसं काय नाही.
पाच रुपये देऊ
दिले बाळा त्यांना पैसे
घे ना आता पाच सहा जण झालो तर पन्नास एक रुपये तरी.
सब हलके लावून दिला थोडं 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 मला खायचे
नाही दादा पैसेच नाही स- काल कालपासून जेवण नाही पोटात. काय सांगा दळण नाही पैसे नाहीत. आता दळणाचे दहा रुपये खर्चलेत मी.
हो दळण आण नको मी तुला दोन भाकरी देतो. असं मी कुत्र्याला दोन भाकरी टाकतोय.
हम्म एकदम मग.
आ
असं दोन भाकरी कुत्र्याला लागतो रोज मी. दोन भाकरी घेऊन जा माझ्याकडून चल.
मग संगत थोडं बोटी बी टाकी ना.
इज्जत कर रे इज्जत कर
कल्याणी हा दोन भाकरी म्हणजे
इज्जत कर रे इज्जत कर
थोडी बोटी बी टाकी त्यासोबत मग बोटी हम्म?
काय बोटी मोठे खात नाही बाबा आपण शुद्ध शाकाहारी माणूस आहे मी.
आम्ही नाहीत खात
नुसती रोटी टाकतोय.
रोटी आता कुत्रं काय खातं?
राहिलेला पनीर बिनीर टाकीत असतो ना.
हा पनीर हे ते.
ए इज्जत कर रे.
कुत्रं काय खातं मला सांगा तुम्ही हा?
इज्जत कर त्याची हाय आपलंच आहे, इज्जत कर
एक दिवस असा येईन की हे माझी इज्जत नाही हे माझ्या पाया पडते
हैया
जा रे
जरा दम काढा.
असे पाया चप्पल कशी होऊन द्या आधी.
ए दम काढा तुम्ही तुम्ही दम
मग लय पपारे हाण नको मग लय तू बी.
गप ना ते बोलवायला लागलोय मी.
काढा. गुलाल आला हा गुलाल
हा आम्ही इथं खेळायला लावलो.
अहो ढेकून आहे ढेकून असेल
गुलाल गुलाल गुलाल
हो ए ते चाललं म्हणा.
आणि तुम्ही डायरेक्ट नाही पंगतीत बसायला अजून आराम दे हे होय.
जाऊन दे, जा जा जा.
काय करणार?